बातमी आहे shirdi मधल्या अकोले तालुक्यातून. इथल्या राजूर गावामध्ये कावीळ आजाराचं थैमान पाहायला मिळते. या कावीळमुळे एका तरुणीचा मृत्यू झालाय. कावीळग्रस्त 100हून अधिक रुग्णांवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. राजूर गावचा आठवडा बाजार सुद्धा त्यामुळे रद्द करण्यात आलाय. गेल्या 15 दिवसांमध्ये राजूर गावामध्ये कावीळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतोय. अशुद्ध पाणी पुरवठ्यामुळे गावाला कावीळ आजाराचा विळखा पडलेला आहे. आरोग्य विभाग, जिल्हा प्रशासन आता उपाययोजना सुद्धा करत आहे, मात्र तरी सुद्धा मोठ्या प्रमाणात कावीळचे रुग्ण हे पाहायला मिळत आहेत. एका 22 वर्षीय तरुणीचा कावीळमुळे मृत्यू झालेला आहे आणि त्यामुळे आता ग्रामस्थांची चिंता वाढलेली आहे.
ते 250 पेशंट इथं आढळलेत. त्यात काही पुण्याला, मुंबईला हलवले गेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये शासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि कावीळ कशामुळे झाली आणि यासाठी सर्व शासनाने प्रयत्न करून इतर आता राजूर तर सोडा, पण इतर भागातील लोकांना सुद्धा त्याच्यापासून सावधगिरी पाळण्यासाठी शासनाने त्या लोक ग्रामसेवकांची मिटिंग घेऊन आणि तहसीलदार तलाठी यांनी त्या गावामध्ये जाऊन त्या त्या गावाचं आरोग्य कसं निरोगी राहील यासाठी लक्ष दिलं पाहिजे.